नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्र चालू झालेलं आहे. सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. सगळ्यांना नटून थटून छान साड्या घालून कलरमध्ये देवीच्या दर्शनासाठी जायचं असतं. बाहेर जायचं म्हटलं की खूप सारं प्लॅनिंग करायला लागतं. जायची यायची सोय करायला लागते, जेवणाची सोय करायला पाहिजे, तिथे दर्शन कसं होणार, एवढं सगळं प्लॅनिंग करण्यामध्ये आपल्या लुककडे, आपल्या मेकअपकडे आपल्याला लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. आपला हाच प्रॉब्लेम नीता मॅमनी सॉल्व्ह केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव अश्विनी सुतार. ही माझी पार्टनर नीता भोसले. आमची पॅराडाईज टूर्स कंपनी आहे.
3.5 शक्तिपीठापैकी मूळ शक्तिपीठ म्हणजे आपली महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी माता. हे तुळजाभवानी मातेचं दर्शन करण्यासाठी 27 सप्टेंबरला आपली गाडी साताऱ्यामधून जाणार आहे. त्याचबरोबर आपली 3.5 शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ महालक्ष्मी माता कोल्हापूर दर्शन हे पण आपलं 30 तारखेला होणार आहे. तर या पद्धतीने आपल्या ह्या दोन Navratri special सहली आहेत. त्या सहलींमध्ये आपण सरप्राईज गिफ्ट देणार आहोत. नक्कीच तुम्ही त्या गिफ्टचा लाभ घ्या.
आई जगदंबे.